मला खूप महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की ज्या गाण्यानी खूप पॉप्युलॅरिटी मिळवली, me Radhika, how did it happen?
Nehru सेंटरमध्ये एक कार्यक्रम होता, कंस के प्रकार.
बर.
कंस म्हणजे मालकंस, चंद्रकंस.
मालकंस, चंद्रकंस. हा.
आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा ह्यांना श्रीधरजींना me radhika हे गाणं नितीन आखवेंनी दिलं आणि त्यांनी ते वाचल्यानंतर त्यांना असं वाटलं की आरतीनीच गायला हवं. त्यामुळे त्यांनी डोळ्यासमोर मलाच ठेवलं आणि कंस के प्रकार होतं, त्यामुळे मधुकंस त्यांच्या डोक्यात होता. मधुकंस, मी, नितीन आखवेंचं काव्य, हे सगळं मिळून त्यांनी माझ्या गळ्याला, माझ्या बुद्धीला, माझ्या मनाला, मी जशी आहे माझ्यासाठी टेलर मेड गाणं केलं.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं त्यांनी तिथे फार महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्यासाठी बनलेलं गाणं आहे ते.
हम्म.
मला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अशी त्याची काही रचना केली की मला खूप ते आवडलं. आणि त्या वेग आणि परत काय आहे ते मी राधे तारा
हम्म.
आ, ता, मला पाहिजे तसं मी ते बदलू शकत होते.
हम्म.
म्हणजे तिथे फ्रेम पण होती आणि फ्रेम नव्हती पण. ते जे होतं ना, त्याने मला माझं सुद्धा देता आलं आणि श्रीधरजींना त्यांचंही गाणं करता आलं. I think that was the best thing.
ही दोन्ही गाणी किंवा जेवढी लाईट गाणी आहेत, म्हणजे शुक्राची चांदणी असेल, me radhika असेल, लोकांनी अनेक वेळा ऐकलेलं आहे. असं कधी नाही ना वाटत की ही दोन गाणी ओव्हर पॉवर करतात क्लासिकलसाठी?
करतात करतात ना ते गाणं सगळीकडे त्याला जागा मिळेल तिथे ते शिरलेलं पाणी कसं जातं तसं ते me radhika गाणं आहे की प्रत्येक व्यक्तीला माहितीच असतं ते गाणं.
कधी कधी करतात. हा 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 खरंय खरंय. हम्म.
त्यामुळे मैफलीमध्ये सुद्धा श्रोते जे आहेत ते फरमाईश करतात.
हम्म.
पण मग अशा वेळेला माझ्या मी माझ्या तऱ्हेने ते गाते, त्यामुळे ते ओव्हर पॉवर होणं साहजिक आहे.